श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुम्हाला अकाल मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे काम तुम्ही नक्की करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. आयुष्यामध्ये पैसा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच निरोगी आयुष्य सुद्धा महत्त्वाचं आहे. पैसा असेल आणि आयुष्य निरोगी नसेल तर त्याचा काय उपयोग? म्हणून सकाळी उठताच हे एक काम तुम्ही नक्की करा. अशा व्यक्तींना भगवान महाराजांचा आशीर्वाद कायमच मिळत असतो. जे लोक उठल्यानंतर हे काम करतात त्यांच्यावर भगवंताची असीम कृपा होत असते. माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होत असते. अशा व्यक्तींचे ध्यान फक्त भगवंताकडे राहते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळचे वेळी कोणत्या चुका आहेत जे आपण चुकूनही करायच्या नाहीत. या चुका तुमच्या कुटुंबाचे विनाशाचे कारण ठरते. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहा. मित्रांनो, तुम्ही सतत ऐकलं असेल की वेळ आलती पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत असतो. म्हणून सकाळी उठून ही एक गोष्ट तुम्ही नक्कीच करा. आपल्या दीर्घायुष्याबरोबर धन ही तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही. होय मित्रांनो, वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान म्हणतात की सकाळी उठून एक गोष्ट जी व्यक्ती करतो त्याच्या घरात धन वैभव वेगाने आकर्षित होत असते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो. तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकलं असेल की त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही. ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही त्या गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम, असे अनेक गोष्टी सांगितले आहेत जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात. पण आपली आजकालची पिढी या गोष्टींकडे लक्ष देणे जास्त महत्त्वाचे समजत नाही. पण जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टींच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरामध्ये दारिद्र्य येण्याचे कारणे आपण स्वतःच असतो. आपल्या कृतीमुळेच आपल्यात यशस्वी होण्याचा अडथळा निर्माण होत असतो. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर काही गोष्टी करत असाल, तुम्ही स्वतःला दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत असतात. म्हणून मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही गोष्टी करायच्या नाहीत.
सर्वात पहिली आणि महत्त्वाची आहे ती म्हणजे स्वतःला आरशात पाहणे. जर तुम्ही स्वतः सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आरशात पाहत असाल तर ही चूक करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन कधीच घ्यायचे नाही. सकाळी उठताच आपला स्वतःचा चेहरा पाहणे हे अनेक समस्यांना आमंत्रण देणं आहे. म्हणून लगेच तुम्ही आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. तुम्ही लहानपणापासून ऐकलं असेल की आपले आजी आजोबा जास्त वेळ आरशात बघत बसले तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशामागे काळ असतो. तर आरशात उठल्या उठल्या बघितल्याने दुर्भाग्य पाठ सोडत नाही. सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठतात, चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले जाते. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी. पहिले दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका. निदान तुम्ही आंघोळ नाही करता आली तरी निदान तोंड तरी नक्कीच धुवू शकता. होय मित्रांनो, स्वतःच्या नशिबाला दोष देणे टाळा किंवा भाग्याला दोष देणे टाळा. अत्यंत अशुभ आणि हानिकारक याला मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे, जर त्याच मुखातून तुम्ही केवळ निगेटिव्ह बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींना सामना करावा लागतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे नामस्मरण करणे योग्य असते. त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी आनंदाने जात असतो. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या कटकट करणाऱ्या जवळच्या माणसाला तुम्ही शेअर करा. मित्रांनो, गंगाजलाला आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. पौराणिक कथानुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे, म्हणून गंगाजल अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्यामध्ये थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी गंगाजलचा थोडा भाग आपल्या झोपलेल्या जागेवर शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. हे नियमित करा. जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगानुयुगाचे फळ मिळते. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो असे देखील मानले जाते.
मृत्यू समय व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातली तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळे होत नाही. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे काम नक्कीच करा. तुम्ही सर्वप्रथम भगवान महाराजांचे, जो ज्यावरती आपली भक्ती आहे त्यांचे नामस्मरण करा आणि त्यांचे दर्शन घ्या. हनुमानजींचे, भगवान श्रीकृष्णांचे, श्री स्वामी समर्थ महाराजांचे हे तुम्ही त्यांचे तुम्ही दर्शन घेऊ शकता. असे केल्याने माता लक्ष्मीची अपार कृपा तुमच्यावर होते. पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या, त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. यामुळे भाग्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ लागतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती नसतील तर त्यांच्या फोटोला सुद्धा तुम्ही नमस्कार करू शकता. मित्रांनो, सकाळी उठल्याबरोबर तुम्ही आंघोळ करा आणि आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावा. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्यांचे काळ काहीही बिघडू शकत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळही तुम्हाला हात लावू शकत नाही. यामुळे अकाली मृत्यूपासून तुमचा बचाव होतो. होय मित्रांनो, विश्वास ठेवा. विश्वास ठेवून जी कोणती गोष्ट आपण करतो त्याला यश नक्कीच मिळत असते. जर आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे टाईप करा. जगात असा कोणताच व्यक्ती नाही की ज्याला दुःख नाही, पण त्या दुःखाला विसरून जो आनंदाने जीवन जगतो तोच खरं आयुष्य आनंदाने जगत असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.